वरांकडील चार जण वधूच्या घरी आले व मुलीचे लग्न आमच्या मुलासोबत करा असे म्हटले. मात्र मुलीच्या वडिलांनी मुलीचे वय कमी असल्याने आम्ही लग्न करीत नाहीत असे म्हटले असता मुलीच्या वडील व आजोबांशी भांडण व शिवीगाळ करून काठीने मारहाण केल्याची घटना घडली. ही घटना सतरा जानेवारी रोजी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास भंडारा येथील साई मंदिर समोरील बैल बाजार येथे घडली. या घटनेत फिर्यादी गच्चर सिंग हुरूर सिंग राजपूत वय पंचवीस वर्ष यांच्या टक तक्रारीवरून कंठीलाल अय्या पवार वय पन्नास वर्ष, बादशाह कंठीलाल पवार वय बावीस वर्ष, जोमसलाल कंठीलाल पवार वय चोवीस वर्ष व अंसुल कंठीलाल पवार वय तीस वर्ष, राहणार पटेरा, तालुका रेठी, जिल्हा कटनी, मध्य प्रदेश यांच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील फिर्यादी गच्चर सिंग हे भंडारा येथील साई मंदिर समोरील बैल बाजारात राहत असून रुद्राक्ष विक्रीचे काम करतात. घटनेच्या दिवशी रात्री नऊ वाजताच्या सुमारास घटनेतील चारही आरोपी फिर्यादीच्या घरी आले व तुमच्या मुलीचे लग्न आमच्या मुलासोबत करा असे म्हटले. यावेळी फिर्यादी गच्चर सिंग यांनी माझ्या मुलीचे वय कमी असल्याने आम्ही लग्न करीत नाहीत असे म्हटले. यावेळी चारही आरोपितांनी फिर्यादीसोबत भांडण करून शिवीगाळ करून निघून गेले. दरम्यान रात्रीच्या सुमारास घटनेतील फिर्यादी व कुटुंबीय आपल्या घरी झोपले असताना घटनेतील चारही आरोपी आले व त्यांनी पुन्हा भांडण करून शिवीगाळ केली. यावेळी कंठीलाल यांनी फिर्यादीच्या वडिलांच्या डोक्यावर बांबूच्या काठीने मारून जखमी केले. या घटनेत फिर्यादीच्या तक्रारीवरून आरोपी विरोधात भंडारा पोलिसात भादवीचे कलम तीनशे चोवीस, पाचशे चार अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार तुमाने करीत आहेत.